तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भंडारदरा ट्रिपच्या पार्ट 2 मध्ये. तर मागील व्हिडिओमध्ये आपण घरापासून रंधा धबधबा याबद्दल बघितलं होतं. तर आपल्या पार्ट 2 मध्ये मुख्य भंडारदरा धरण म्हणजे वीर राघोजी भांगरे जलाशयाकडे. रंधा फॉल पासून वरती चढल्यावर इकडे जरा पाऊस जास्त असतो, त्यामुळं भरपूर हिरवळ झाली होती आणि सगळीकडं पाणीच पाणी झालेलं दिसत होतं. तेच बघता बघता आपण
आपण दरेच्या वाडीमध्ये आणि तुम्ही बघू शकता हा पाठीमागं व्ह्यू पूर्ण धुकं आहे. 10 मीटर पेक्षा जास्त आपल्याला काही दिसत नाही. पाऊस पण खूप चालू आहे आणि धुकं पण भरपूर आहे. तर हा बघा व्ह्यू पाठीमागचा. इथून भंडारदरा फक्त 2 किलोमीटर आहे. आपण थोड्याच वेळात भंडारदऱ्याला पोहोचू. पाऊस इकडे कंटिन्यू चालू असतो. सूर्य उगवतो पण ह्या पावसामुळे काय लवकर दिसत नाही. हे असं ठाणे मुंबईला लवकर बघायला भेटत नाही. एकच असा धबधबा असतो आणि तिथं 100 लोक जाऊन फोटो काढत असतात. इकडे एवढे धबधबे ना, कुठं फोटो काढावा हे समजत नाही.
पोहोचलो दराच्या वाडी भांगरे मावशींच्या घराजवळ. आपली गाडी भांगरे मावशींच्या वावराच्या बाहेर लावली आणि त्यांच्या वावरामध्ये बैल हाकायचं काम सुरू होतं. ते बघताच मी त्यांच्याकडे मदतीसाठी वावरात गेले. पुन्हा माघारी आल्यावर आपले पाय पूर्ण चिखलाने भरलेले होते. बूट आणि पाय व रेनकोटला लागलेला चिखल सर्व धुवून काढला आणि सुरुवात केली आपल्या पुढच्या प्रवासाला. व अगदी 2च मिनिटात आपण पोहोचलो स्लीपवेल गेट इथं. ज्या वेळेला भंडारदरा पूर्ण भरतो त्यावेळेला ओव्हरफ्लोचं पाणी यावरून पडत असतं आणि 15 ऑगस्टच्या वेळी भंडारदरा पूर्ण भरतो, त्यावेळी इथून पाण्याचा विसर्ग केला जातो व हेच पाणी खाली रंधा फॉलद्वारे निळवंडे धरण व तिथून प्रवरा नदीमध्ये जातं.
बघा मित्रांनो, आपण रंधा फॉल पासून आता आलोय भंडारदऱ्याला. रंधा फॉल पासून भंडारदरा आहे 10 किलोमीटर. भरपूर पाऊस होता त्याच्यामुळे मोबाईल वरती काढायला काही जमलं नाही. जसं होईल तसे व्हिडिओ शूट केलेत. आणि हे आहे भंडारदऱ्याचं खाली स्लिप वेल गेट. जेव्हा भंडारदरा पूर्ण फुल भरला जातो तेव्हा इथून जे पाणी ना ते खाली सोडलं जातं. आणि भंडारदरा हा आहे ना जवळपास 15 ऑगस्टला पूर्ण भरलेला असतो.
आणि इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात वारं सुरू असतं की विचारताच सोय नाही. ते सर्व काही बघितलं आणि आपण इथून 5 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या भंडारदरा धरणाच्या भिंतीकडे जाणार होतो.
आता आपण इथून निघालोय, तर जेवढं भंडारदरा आहे ना पूर्ण त्याचा आपण चक्कर मारणार आहे. आता पुढे पण भरपूर सारे वॉटरफॉल आहे, ते तुम्हाला दाखवते.
तर बघा, जी भंडारदऱ्याची भिंत आहे ना, आपण त्या भिंतीच्या खाली चाललोय.
Umbrella fall.
काय तिथे आंब्रेला फॉल आहे जवळ.
Umbrella fall.
माझ्या मते गाड्या आतमध्ये लावून देत नाही, गाड्या बाहेरच लावून पायी पायी जायला लागणार आहे. इथे पण पाणी आहे साईडला.
मी जरी गेट लावलेला असेल पण मी तसेच आतमध्ये घुसले, कारण त्याचं असं आहे, या सगळ्या शेड्यूलमध्ये माझी तब्येत एवढी बारीक झाली होती, खांबांच्या मधून सहज आत गेली.
तर बघा, आपण आता चाललोय भंडारदऱ्याच्या भिंतीकडे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आता आपण डायरेक्ट तिथे जाऊया भंडारदऱ्याच्या भिंतीच्या पायथ्याशी. आतमध्ये गाड्या आणायला अलाउड नाहीये, तर पायी पायी जावं लागतंय. मी पण पहिल्यांदा आली आहे, मी पण कधी आले नव्हते इकडं. तर चला आपण सोबत बघूया.
जसजसं आपण भिंतीच्या जवळ जात होतो तसतसं आतून एक वेगळीच फिलिंग येत होती. पावसाचे फवारे, पावसामुळे झाडावरच्या पानावर अडकलेले पाणी तोंडावर लागत होतं. भिंत दिसली पण इथे असणारा अम्ब्रेला वॉटरफॉल हा मात्र बंद होता. त्याचा पावसाळ्यात काढलेला एक व्हिडिओ आहे, तो तुम्हाला दाखवते.
तर बघा, हा जो पाठीमागं दिसतोय ना, हा अम्ब्रेला फॉल आहे. उन्हाळ्यामध्ये तो चालू होता, पण आता काय तिथे पाणी नाहीये. माझ्याकडे जो उन्हाळ्यातला व्हिडिओ आहे तो मी तिथे तुम्हाला दाखवते.
हे सगळं बघत बघत आपण खालच्या जंगलाच्या मी जसं धरणाजवळ आले तेव्हा मला प्रश्न आठवले जे मी भरतीच्या वेळी अभ्यासले होते. महाराष्ट्रातील मोठं धरण कोणतं आहे व ती किती TMC आहे. तसेच तुम्हाला प्रश्न सुचले पाहिजे, भारतातील सगळ्यात मोठं धरण कोणतं, सगळ्यात लांब कोणतं किंवा ते कोणत्या नदीवर आहे, ते कोणत्या राज्यात आहे.
येताना दुसऱ्या रस्त्याने आलो होतो आणि आता जाताना दुसऱ्या रस्त्याने चाललोय आपण जंगलातून. भंडारदऱ्याची भिंत बघून झाली आहे, आता आपण चाललोय पुढे. तो वॉटरफॉल होता तो पण बंद होता, तो फक्त उन्हाळ्यात चालू होतो.
बोलता बोलता जंगलाचा रस्ता संपत आपण तिथून वरती असणाऱ्या शेंडी गावामध्ये आलो. तिथेच आपण जेवण केलं आणि दुपारचा 1 पण वाजला होता, त्यामुळं प्रचंड भूक लागली होती.
मस्त गरम गरम शेवभाजी, गरम गरम चपाती. <clears throat> बोल.
चालू आहे, चालू आहे.
तर बघा, मस्तपैकी जेवण झालंय. इकडे पाठीमागं हॉटेल होतं आणि ही जी भंडारदऱ्याची आपण जी भिंत बघितली ती ह्या साईडला आहे. आणि हे भंडारदरा धरण आहे, एवढं काही भरलेलं नाहीये, पण 15 ऑगस्ट पर्यंत हे जवळजवळ पूर्ण भरलेलं असेल. आणि हे जे इकडे दिसतंय ते रिसॉर्ट सारखे गेलेले, जे बाहेरून लोक येतील ना त्यांच्या स्टे साठी.
इथे बोटिंग पण आहे, पण आता ते पावसामुळे बंद आहे. बोट्या उलट्या करून ठेवलेल्या आहेत तिथे, तिथं कोण नाही आता.
सर्व बघितलं आणि इथून निघालो आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी, कारण संपूर्ण धरणाच्या बाजूचा जो राऊंड आहे तो साधारणतः 25 ते 30 किलोमीटरचा होणार होता. तर उशीर नको म्हणून आपला पाय काढता घेतला
पैकी जेवण झालंय. तर मी गाडी घेतली होती, तर यांनी पण गाडी घेतली, मला पण घ्यायची, दीदीने गाडी घेतली म्हणून. तर त्याच्या गाडीची पार्टी राहिली होती, ती घेतली. मला पण 10 दिवस सुट्टी होती म्हणून दीदी सोबत आलाय तो पण फिरायला. आता तुम्हाला कोकणकडा दाखवते. हरिश्चंद्रगडचा कोकणकडा वेगळा आणि घाटघरचा कोकणकडा वेगळा. तर चला जाऊया आपण पुढे.
आणि निघालो घाटघरच्या दिशेने असणाऱ्या चेकपोस्टकडे, कारण चेकपोस्ट पार केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे चेकपोस्ट आल्यानंतर जे काय असेल ते सरकारी पावती फाडायची आणि पुढे निघायचं, म्हणजेच आपल्याला पुढे फिरायला उशीर नको.
तर बघा भंडारदऱ्याच्या भिंतीच्या वरती पुढे आल्यानंतर पहिला हा चेक पोस्ट लागतो. इथे काय असेल ती पावती फाडायची, घाटगडकर जायला पावती फाडायला.
चेकपोस्ट पार केला व 3 किलोमीटर अंतरावरती आपल्याला लागलं मुर्शेद गाव. मुर्शेदमध्ये आल्यानंतर इथे प्रचंड धुकं होतं व त्याचबरोबर सगळे धबधबे सुरू झालेले होते आणि भाताचे रोप टाकले दिसत होती. भाताच्या वावरातून दगडाची केलेली सांड ही खूप आकर्षक दिसत होती व खळखळ वाहणारे पाणी. मी जागीच गाडीचा ब्रेक मारला.
ज्यावेळेस आपण मुरशेद मधून जेव्हा पुढे येतो ना तेव्हा ना छोटे मोठे धबधबे पकडून आरामात 400 ते 500 धबधबे असतात. थांबलोय आणि पाठीमागं बघू शकता खूप झालेलं आहे. वॉटरफॉल आहे, त्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही क्लिअर. पण ते बघा हे वावरातून पाणी येते आणि त्यांचा हा धबधबा चालू झाला छोटा.
मुर्शेदपासून पुढे आल्यानंतर पांजरे गाव लागलं व तिथंच डाव्या हाताला खाली खूप सुंदर निवांत असं रिसॉर्ट व रेस्टॉरंट आहे. रिसॉर्टच्या पायऱ्याने खाली उतरल्यानंतर समोर जर बघितलं तर पांजरे बेट दिसतं आणि तिथे जर काही वेळ उभं राहिलं तर ढग पळताना दिसतात. प्रत्यक्षात ते ढग नसून धुकं असतात, पण खूप सुंदर नजारा दिसतो. मग इथेच एक स्ट्रॉंग कॉफी घेतली.
खूप सुंदर व्ह्यू आहे. चलो.
जरा खालीवर टाइमपास केला, झोका खेळला आणि इथून वरती चढून गाडीला चावी लावत आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला, पुढे असणाऱ्या उडदावण्याकडे.
खूप मजा येते, खूप सुंदर लोकेशन आहे. गारगार हवा, वरून पाऊस आणि त्यात हा झोका. तुम्ही पण नक्की या फॅमिली सोबत.
आपण निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला, पुढे असणाऱ्या उडदावण्याकडे.
तर तुम्ही बघू शकता किती धुकं आहे. त्या बाजूला पण दिसतंय किती धुकं आहे.
घड्याळात वाजले होते 3 आणि शनिवारमुळे इथली शाळा पण लवकरच सुटली होती. मुला मुलींसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, कोणीच माझ्यासोबत बोललं नाही.
आपण पांढऱ्या गावामध्ये असे छोटे मोठे धबधबे तुम्ही वरती पण बघू शकता. जवळजवळ 100-150 धबधबे तुम्हाला इथंच दिसतील.
तिथून 25 ते 30 पावलं पुढं चालत आल्यानंतर एक डायरेक्शन दिसलं, ते होतं कळसुबाई शिखराकडे जाण्याचा रस्ता.
तर बघा, आपण भंडारदऱ्यावरून पुढे आल्यानंतर आपल्याला मुळशेत लागतं. त्याच्यानंतर आपण धबधब्याचे व्हिडिओ काढले आणि त्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर हे पांजरे गाव आहे. पांजरे गावामध्ये पण धबधब्याचे व्हिडिओ काढले आणि हा दुसरा रस्ता आहे कळसुबाई शिखर चढण्यासाठी. तर बघा, कळसुबाई शिखर वरती आहे. इकडे धुका असल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित दिसत नाहीये.
इथून माहिती घेत निघालो पुढे आपण घाटघरच्या कोकणकड्याकडं. बराच वेळ झाला, चकवा लागला की काय असं वाटायला लागलं, पण पुढे आल्यानंतर ती गावाच्या नावाची पाटी दिसली, तिथं थांबलो. इथून घाटघरचं अंतर राहिलं होतं फक्त 10-12 किलोमीटर आणि वाजले होते दुपारचे 4:30.
बघा, पांजऱ्यावरून पुढे आल्यानंतर आपल्याला जिथं जायचंय ते घाटघर आहे इथून 10 किलोमीटर आणि साम्रद फाटा आहे 6 किलोमीटर आणि घाटंदिवे आहे 11.5 किलोमीटर. तर चला जाऊया आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. मौसम हाय बडा मस्ताना, 10 दिवस अर्जित रजा असताना.
आपण पोहोचलो उडदावण्यामध्ये, पण आल्यानंतर ठकाबाबांची आठवण आजही येते. जबरदस्त कलाकार होते.
तर बघा, राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेते आदिवासी कलाकार माननीय श्री ठाकाबाबा गांगड यांचं हे उडदावणे हे गाव आहे त्यांचं. लहानपणी वडिलांसोबत जेव्हा इथे फिरायला आले होते ना, तेव्हा त्यांचे कार्यक्रम बघितले होते. तर ते ना हुबेहूब पक्ष्यांचे आवाज काढायचे. म्हणजे ते लहानपणापासून जंगलात जायचे, वाघ साप कसं तोंड करायचं हे ओठ नाकाला ते लावून दाखवायचे. तेव्हा त्यांना विचारलं तर तेव्हा ते बोलले, ते जेव्हा लहान असताना जेव्हा जंगलात गाया शेळ्या जेव्हा चरायला जायचे ना, तेव्हा ते वाघ साप यांचे बघून त्यांचे आवाज कसे काढायचे, तो साप कसा करतो, यांची त्यांना पूर्ण कला अवगत झालेली होती. तर वयानुसार ते काळाच्या पडद्याआड गेलेत. इथे आल्यानंतर मला ते सगळं आठवलं. त्यांचं उडदावणे हे गाव आहे म्हणून मला तुम्हाला ते सांगावंसं वाटलं म्हणून सांगितलं.
पुढं आल्यानंतर रस्ता दुभक दोन ठिकाणी, आपल्याला जायचं होतं उजव्या हाताला. एवढा सुंदर नजारा दिसत होता जो की आपल्याला आकर्षण करून घेत होता. कोणती तरी वाडी आहे ती मला पण माहीत नाही, पण पाण्यात उतरायचं म्हणून मी गाडी बाजूला लावून खालच्या दिशेने तेचल केलं.
हे बघा, इकडे धबधबेच धबधबे धबधबे. कोणते व्हिडिओ काढावं कोणतं शूट करावं तेच कळत नाही. ही कोणती वाडी आहे ते काय मला माहित नाही, पण खूप भारी लोकेशन आहे. चला आता जाऊया गाडीकडे आणि जाऊ आपल्या डेस्टिनेशन.
पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे पाण्यात उतरायची हिंमत माझी झाली नाही आणि पुन्हा गाडीकडे चालायला सुरुवात केली व म्हशींसोबत असणाऱ्या मावशीला विचारलं घाटघर किती अंतर आहे. त्यावर त्या बोलल्या जवळच आहे, फक्त गाडी सांभाळून चालवा, कारण धुकं एवढ्या प्रचंड प्रमाणात येत आपल्याला स्पष्ट दिसत नाही.
ती मला घाबरली का मी तिला घाबरले काय माहिती. सुकून.
गाडीवर बसून आपण घाटघरच्या दिशेने जायला सुरुवात केली. इथून अंतर राहिलं होतं साधारणतः 7 ते 8 किलोमीटर. दोन्ही बाजूनी जंगल आणि प्रचंड धुकं आणि रस्त्यामध्ये एकही गाडी नाही, फक्त आपल्या दोन गाड्या. गाडी जोरात चालवावा, जर समोरून गाडी आली धडक होईल, त्यामुळे गाडी हळूहळू चालत होती. बाजूने असणाऱ्या जंगल झाडीमुळे प्रचंड भीती वाटत होती, ती म्हणजे जंगली जनावरांची.
तर बघा, आता आपण घाटघर वरून जो कोकणकडा दिसतो ना तिकडे चाललोय. तुम्ही बघू शकता एवढं धुकं आहे ना इकडं, हे तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, तुम्हाला इथं प्रत्यक्षात यावं लागेल. 10 मीटरच्या वरती जास्त दूर अंतरावर तर काय दिसत नाहीये. पाठीमागे कसं धुकं धुकं येत चाललंय, मला क्लिअर व्हिडिओ मध्ये दिसत असेल. हे बघा पाठीमागे काहीच दिसत नाहीये थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू.
बरंच अंतर गाडी चालवून पुढं आल्यानंतर इथं घाटघर आणि रतनवाडीकडे जाण्याचा फाटा लागतो.
तर बघा, हा सरळ जो रोड जातो ना तो घाटघरच्या कोकण कड्याकडे जातो आणि जो डाव्या साईडला रोड जातो ना रतनवाडी अमृतेश्वरी मंदिराकडे जातो. इथे धुकं असल्यामुळे ना काही दिसत नाही. सगळ्यात जास्त धुकं असते म्हणजे 2-2 महिने इथं धुकं असतं. तर जाऊयात आता आपण आपल्या घाटघरकडं कोकण कडा बघायला.
त्यामुळे इथे व्हिडिओ बनवणे हे मला महत्त्वाचे वाटले. इथून खरं धुकं चालू झालं. आम्हाला सोडता एकही गाडी किंवा माणूस दिसत नव्हता.
बघा घाटघरकडचं हे धुकं आहे. 1-1 2-2 महिने इथे धुकं असतं. ते कॅमेऱ्यात व्यवस्थित शूट करता येत नाहीये, पण मी आता थांबले. थांबून तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल किती धुकं आहे. जवळजवळ 10 मीटरच्या वरती काहीच दिसत नाही, पुढे पूर्ण धुकं आहे. असं वाटतंय कुठे आलोय आपण. आपण आता कोकण कड्याकडे राईट मारलाय आणि आता फायनली आपण कोकण कड्याकडे आलो आहे.
व कोकणकड्याकडे पोहोचताच इथं एवढ्या प्रचंड प्रमाणात दाट धुकं आणि महाप्रचंड वेगाचा सुसाटाचा वारा सुरू होता.
तर बघा, घाटघरच्या कोकण कड्याकडे आलोय. हा हरिश्चंद्रगडचा कोकण कडा वेगळा आहे आणि घाटघरचा कोकण कडा वेगळा आहे. आता इथं धुकं असल्यामुळे इथं काहीच दिसत नाही आणि वाऱ्याचा स्पीड एवढा आहे ना की तुम्हाला फेकून दाखवते.
खालचं काहीच दिसत नव्हतं. झाडाची तुटलेली फांदी उचलली आणि वरती भिरकावली. ती पुन्हा माघारी येत होती. माझं बघून लहान बंधूंनी खाली पडलेली काठी उचलली. ती वरती भिरकावली, ती पुन्हा माघारी येऊन पडली. त्यावर आमची एक चहाची पैंज लागली. ती काठी जशी उचलली, जोरात भिरकावली.
गेलं, खाली गेलं.
त्यामुळे आपली चहाची पैज मी जिंकले होते. गारगार हवेमुळे कान देखील गारठले होते. त्यात गरम गरम गवती चहा अमृतापेक्षा काही कमी नव्हता. एक चहा घेतला. सहसा मी चहा कधी घेत नाही, कारण चहामध्ये टॅनिन असतं आणि गोडव्यासाठी असणारी साखर 1 ग्रॅम साखरेला 9 कॅलरीज असतात. पण थंडीमुळे मी एक चहा घेतला.
मस्त चहा बनवलेला आहे गवती चहाचा, गरम गरम. बाहेर एकदम धुकं आणि थंडी आहे. एवढ्या थंड याच्यामध्ये गरम चहा भेटला ना, अमृत भेटल्यासारखं वाटतं. बाहेरून बॉडी एकदम थंड पडलेली आहे आणि त्यात हा गरम चहा आतमधून कसा कसा जातोय ना सगळं समजतंय.
पुन्हा एकदा फांदीवर भिरकवली आणि रतनवाडीच्या दिशेने निघायला सुरुवात केली, कारण घड्याळात वाजले होते सायंकाळचे 5:30. माघारी जाताना पुन्हा त्याच धुक्यांचा सामना आपल्याला करायचा होता, पण आता उजेड कमी झालेला होता आणि त्यामुळे धुक्याची दहशत अजून जास्त वाढलेली होती आणि वरून पाऊसच सुरू होता. यामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगेल, धुक्यांमध्ये गाडी फोकस हा अजिबात चालत नाही, म्हणजे आपल्याला समोरचं काही सुस्पष्ट दिसत नाही आणि समोरच्याला देखील आपल्या गाडीचा प्रकाश अंधुक दिसतो. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. शक्यतो गाडीला पिवळा लाईट असू द्या. व पावसाचा वेग हा खूपच वाढला होता, त्यामुळं कॅमेरा दप्तरात टाकला आणि डोक्यात फक्त एकच होतं की लवकरात लवकर साम्रद गाव यावा.
आता आलोय सांदन दरीला, जी आशिया खंडातील 2 नंबरची दरी आहे. जवळपास ती 3.5 किलोमीटर लांब आहे आणि आता आपण तिकडे जाऊ शकत नाही आणि धुकं पण खूप झालंय. थोड्या वेळात अंधार पडल्यावरती आपल्याला पुढचं काहीच दिसणार नाही आणि इथंच अटकून राहू आपण. त्याच्यामुळे आपण फक्त सांदन दरीचं एंट्री गेट आहे तिथपर्यंत जाणार आहे, पुढे काही जाणार नाही कारण की धुकं भरपूर आहे आणि उशीर पण भरपूर झालाय. 8 किलोमीटर यायलाच 1 तास लागलाय. त्याच्यामुळे आपण फक्त गेट पर्यंत जाऊया आणि परत येऊया आणि पुढे जाऊ आपल्या डेस्टिनेशनकडे अमृतेश्वर मध्ये.
आणि घड्याळात झाले होते संध्याकाळचे 6:45. त्यामुळं आम्ही फक्त सांदणदरीच्या एंट्री गेटपर्यंत जाणार होतो. माझ्या भावाला रस्ता माहीत होता, त्यामुळे मी त्याच्या गाडीवर बसले आणि कॅमेरा घेतला माझ्याकडे व पुढे जायला सुरुवात केली. जसजसं पुढे येत होतो तसतसं घरं दिसायचे बंद झाले, लोकही दिसत नव्हते. 1.5-2 किलोमीटर पुढे आल्यानंतर गाडी लावून दिली.
बघा, हा माझा भाऊ आहे गोविंदा, लक्षात राहू द्या. घरच्यांनी जर व्हिडिओ बघितला तर घरचे म्हणतील की सुट्टीला येते आणि नुसती फिरत जाती. तर हा घेऊन मला फिरतो, मी नाही फिरत. तो चाललाय आता मला सांदन दरीत घेऊन. चला.
पायी सांदणदरीकडे यायला सुरुवात केली. एक 200 ते 250 मीटर अंतर पुढं आल्यानंतर पाण्याचा खळखळ आवाज यायला सुरुवात झाली व भावाने सांगितलं, इथून सांदणदरीची सुरुवात होती आणि आपल्याला या दगडांनी खाली उतरायचं आहे. जिथपर्यंत कमी पाणी आहे तिथपर्यंत आम्ही पुढे जाणार होतो. व त्याला पुढे जायला सांगितलं आणि मी त्याच्या मागे.
जसजसं दरीमध्ये चाललो होतो अंधार पडत चालला होता आणि मला देखील भीती वाटायला लागली. पाण्याचा प्रवाह हा वाढत होता, त्यामुळे इथून पुढे न जाता आम्ही माघारी जाण्याचा निर्णय घेतला, कारण घड्याळात वाजले होते 7 व बऱ्यापैकी उजेड कमी झाला होता.
तर बघा, सांदणदरीमध्ये आम्ही इथं आलोय, पण धुकं प्रचंड प्रमाणात वाढतंय आणि पाणी पण वाढत चाललंय. त्याच्यामुळे आम्ही इथून पहिलं बाहेर निघतो, कारण भीती वाटत चालली आहे.
काही अंतर दरीतून वरती चढून आल्यानंतर आम्हाला भास झाला की काय हे माहीत नाही, पण रानडुक्करचा आवाज आला. तेव्हा आम्ही जंगलातून जोरात पळत सुटलो आणि गाडीजवळ येऊन थांबलो.
इथं हात टाकला तर कोणी बघायला सुद्धा येणार नाही. तर कृपया करून सगळ्यांना एक विनंती आहे, जेव्हा पण तुम्ही कधी साम्रद दरीला जाशाल ना, एकटे जाऊ नका, सोबत कोणाला तरी घेऊन जा. म्हणजे ज्याला माहिती, जो इथला प्रॉपर आहे, गाईड आहे, 5-50 रुपये जातील, पण सोबत नक्की घेऊन जा.
साम्रद गावातून आपण पुढे निघालो होतो रतनवाडीला, प्राचीन असणारे अमृतेश्वर महादेव मंदिराकडे. मंदिराकडे जाताना आपल्याला भंडारदराचं बॅकवॉटर दिसेल.
बघा, इकडं जवळपास घरं पण नाही आहेत आणि पेट्रोल पंप तर नाहीच नाहीये. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही कधी इकडे फिरायला याल, त्याच्यामुळे आपली टाकी फुल करून या. हा भंडारदऱ्याचा बॅक व्ह्यू आहे आणि आपण आता इथून निघालोय पुढे जायला. आता धुकं जरा गेलंय म्हणून व्यवस्थित व्हिडिओ येत आहे.
व धुक्याची पावर अजूनच वाढत चालली होती. हे जरा काही अंतर पार केल्यानंतर आपल्याला रतनवाडी हे गाव लागलं. तिथून पुढे आल्यानंतर आपण गाडी लावून दर्शनाकरता गेलो.
पाण्यामध्ये दिसणारी पिंड पावसाळ्यामध्ये 3 ते 4 महिने पूर्ण पाण्यात असते, काहीच दिसत नाही.
तर बघा, हे अमृतेश्वरचं मंदिर आहे आणि इथे जी महादेवाची पिंड आहे ही तीनही महिने पाण्यामध्येच असते पावसाळ्यात.
इथूनच प्रवरा नदीचा उगम आहे असे म्हटले जाते व दर्शन घेऊन आपण निघालो पुढं.
तर आपलं अमृतेश्वर मंदिराचं देवदर्शन झालंय आणि आता संध्याकाळचे 7 वाजलेत. आता आपण इथून निघालो ना तर धुकं एवढं झालंय ना, बाकीचे नेकलेस फॉल, बाकीचे इतर जे फॉल आहे ना ते दिसणार नाही. त्याच्यामुळे इथूनच होतं आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात आणि आपल्या ब्लॉगचा शेवटही. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि भेट नक्की द्या.
पण रतनवाडीपासून जरा पुढं आल्यानंतर आणि जरा चांगलं पण दिसत होतं.
तर बघा, आपलं नशीब आहे, तिथून पुढे आल्यानंतर धुकं गेलं, त्याच्यामुळं नाणी फॉल पण दिसला आणि नेकलेस फॉल पण दिसला. पण आता आपण वरती जाऊया नाणी फॉल कडे. चला.
पुन्हा एक मोठा धबधबा लागला, तो म्हणजे नानी वॉटरफॉल. आणि वर जायला पायऱ्या असल्यामुळं आम्ही गेलो धबधब्याच्या वरपर्यंत. तेव्हा शार्प 7:30 झाले होते, त्यामुळे अंधार अंधार पडलेला होता, तुम्हाला देखील दिसत असेल. त्यामुळे इथं थोड्या वेळ वरतून एक खाली दिसणारा नजारा बघितला आणि पटकन खाली निघून आलो. आता इथून पुढे आपल्याला घरी जायचं होतं, त्यासाठी लागणार होते 3 तास, कारण दिवस पावसा पाण्याचे आहेत आणि पूर्ण अंधार पडणार होता. त्यामुळे इथेच व्हिडिओचा शेवट केला आणि इथून आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कृपया करून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याची कमेंट नोंदवत जा, जेणेकरून मला देखील कळेल की व्हिडिओमध्ये आणखी काय सुधारणा केली पाहिजे. धन्यवाद, बाय बाय.